आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या बावीस जुलै रोजी वर्धा जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. मोतीबिंदू विरहित वर्धा जिल्हा अभियानाचे जिल्हास्तरीय उद्घाटन तसंच पन्नास खाटांचं क्रिटिकल केअर ब्लॉक नवीन इमारत बांधकाम, जिल्ह्यात नव्यानं मंजूर अठरा आरोग्य उपकेंद्र आणि एक ब्लॉक पब्लिक हेल्थ युनिटच्या नवीन इमारतीचं उद्घाटन उद्या बावीस जुलै रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आंबेडकर देखील मोतीबिंदू विरहित वर्धा अभियानाच्या उद्घाटन कार्यक्रमास उपस्थित राहतील. नागपूर जिल्ह्यातील उमेदवारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी नागपूरच्या जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र तसंच मॉडेल करिअर सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानं उद्या मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत रोजगार मेळाव्याचं आयोजन V M V commerce, J M T arts आणि जे जे पी सायन्स महाविद्यालय Vardhaman Nagar, Dadasaheb Kumbhare multipurpose training institute, dragon palace campus Kamthi इथं करण्यात आलं आहे. तर बिंझाणी सिटी कॉलेज सक्करदरा इथं सकाळी दहा ते दुपारी बारा वाजेपर्यंत समुपदेशन मेळावा आयोजित करण्यात आला आहे. स्वच्छ, सुंदर आणि स्वस्त नागपूर साकारण्यासह नागरिकांना उत्तम सोयीसुविधा प्रदान करण्यासाठी मनपाद्वारे Messrs A G infra private limited आणि Messrs B V G India limited या दोन एजन्सीला शहरातील कचरा संकलनाची जबाबदारी देण्यात आली आहे. या एजन्सीद्वारा शहरातील घरोघरी जाऊन कचरा संकलन करणाऱ्या वाहनांची मनपा आयुक्त अभिजित चौधरी यांच्या निर्देशानुसार अतिरिक्त आयुक्त श्रीमती वसुमना पंत यांच्या मार्गदर्शनात आज तपासणी करण्यात आली. यावेळी पंत यांनी मनपाच्या दहाही झोन निहाय असणाऱ्या कच कचरा संकलन वाहनांच्या पार्किंग स्थळांना भेट दिली. आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय नागपूरच्या वतीनं रानभाजी, रानफळं, वनौषधं तसंच अन्नधान्य आणि आदिवासी बांधवांच्या शबरी नॅचरल ब्रँडच्या प्रीमियम उत्पादनांची विक्री करून रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी रानभाजी महोत्सवाचं आयोजन उद्या बावीस जुलै रोजी करण्यात आलं आहे. नागपुरातील अमरावती रोड गिरीपेठ इथल्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय आदिवासी विकास भवन इथं दुपारी दोन ते पाचपर्यंत हा मेळावा सुरू राहणार असून नागरिकांनी मेळाव्याला उपस्थित राहून प्रतिसाद द्यावा असं आवाहन प्रकल्प अधिकारी यांनी केलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र आपल्याला उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.